एक असा सिरियल किलर जो हत्येसाठी Amazon सारख्या साईटवरून शस्त्र मागवतो आणि हत्या झाल्यानंतर त्या शस्त्रांचा रिव्ह्यू Amazon जाऊन त्या प्रोडक्टच्या रिव्ह्यू सेक्शनमध्ये रिव्ह्यू देतो. हो, आजची ही केस स्टडी याच गोष्टीवरती आहे. नमस्कार, मी सर्वेश आणि तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो ShabdVedeमध्ये. आजची जी ही गोष्ट आहे, मी फक्त तुम्हाला आधी रिव्ह्यू वाचून दाखवतो. ते रिव्ह्यू बघा तुम्हाला कसे वाटतात. एक रिव्ह्यू आहे जे आपण खोरं असतं त्याला फावडा म्हणतात, खोरं. त्या खोऱ्याच्या प्रोडक्टच्या खाली एक रिव्ह्यू आहे. त्या रिव्ह्यूमध्ये लिहिलंय की काम करण्यासाठी खूप महत्वाची गोष्ट आहे. आता कसलं काम ते तुम्ही ओळखा. गाडीत नक्की ठेवा, खूप कामाची गोष्ट आहे. बॉडी पुरायला कमी वेळ लागतो. त्याचबरोबर एका चाकूचं रिव्ह्यू त्यांना असं केलंय की चाकूने एखाद्याला संपवणं खूप मजेदार असतं. एक साखळी जी असते त्या साखळीच्या ह्याला रिव्ह्यू केलंय की बाबा किडनॅप करण्यासाठी खूप उत्तम आहे. आणि एवढंच काय तर एखाद्याला या साखळीमध्ये बांधलं आणि कुठंतरी निघून गेला तरी चालेल, त्या साखळीतून निघण्यासाठी तो म्हातारा होऊन जाईल पण त्या साखळीतून तो निघू शकणार नाही. कटर, जे आपण कटर यूज करतो त्याचं रिव्ह्यू त्यांना असं केलंय की बाबा खिशातून घेऊन जायला खूप उपयुक्त आहे आणि कुठेही जाऊन कधीही कुणावरही समजून जा. तर आजची ही केस स्टडी खूप भयानक आहे ॲक्च्युली. अशा अजून भयानक व्हिडिओज आणि भयानक केस स्टडीज आपली एक तुम्हाला प्लेलिस्ट मिळेल इथं कुठंतरी, त्या प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही असेच डार्क व्हिडिओज आणि सगळ्या डार्क केस स्टडीज त्याच्यावरती व्हिडिओज बनवले आम्ही, ते व्हिडिओज तुम्ही बघू शकता. तर आजच्या ह्या गोष्टीला सुरुवात करूया. एक आरोपी जेलमध्ये बसून एका न्यूजपेपरला फोन करतो. न्यूजपेपरला फोन केल्यानंतर तो न्यूजपेपरवाल्याला असं सांगतो, एक ऑफर देतो. तो म्हणतो की मी तुला अशा 7 गोष्टी देईल. गोष्ट म्हणजे आता मी जसं तुम्हाला गोष्ट सांगतोय तशी गोष्ट, अशा 7 कहाण्या देईल, अशा 7 गोष्टी देईल ज्या पोलिसांना देखील माहीत नाही आहेत, पण त्या मी स्वतः 7 लोकांना संपवलंय आणि त्याच्या गोष्टी अशा तुला मी व्यवस्थित देईल, त्यामुळे तुझ्या न्यूजपेपरचा TRP वाढेल. आणि त्या न्यूजपेपरबरोबर टायअप करून ह्या 7 गोष्टी बाहेर आल्या. गोष्ट अशी घडली की लॅपटॉप जेव्हा त्या जो आरोपी आहे त्याचा लॅपटॉप जेव्हा मिळाला पोलिसांना, त्या लॅपटॉपमध्ये Amazon साईटवरती जेव्हा रिव्ह्यूज मी मगाशी वाचून दाखवले तुम्हाला, ते रिव्ह्यूज वाचल्यानंतर सगळे लोक शॉक झालेले होते. गोष्टीला सुरुवात होते अमेरिकामधील फ्लोरिडा या ठिकाणी टॉर्ट कोलॅप नावाचा एक मुलगा राहत होता. तो 15 वर्षाचा होता, फक्त 15 वर्षाचा, विचार करा, 15 वर्षाचा असताना तो एका मुलगीला त्यावेळी त्यानं किडनॅप केलं होतं. त्याला एका सुनसान ठिकाणी त्या मुलगीला घेऊन जाऊन तिला जीवे मारण्याची धमकी देऊन तिच्यावरती अत्याचार केला होता. म्हणजे बघा, 15 वर्षाचा असताना त्याच्या डोक्यामध्ये किती भयानक प्रकारच्या गोष्टी होत्या.
अत्याचार केल्यानंतर त्या मुलगीला त्याने सोडून दिलं, पण ती मुलगी लगेचच पोलिसांमध्ये गेली, तिने तक्रार केली आणि पोलिसांना तक्रार केल्या केल्या त्या मुलग्याला म्हणजे त्या टॉर्टला 15 वर्षाची शिक्षा झाली. म्हणजे तो होता 15 वर्षाचा, पण त्याला पुढं 15 वर्षाची शिक्षा झाली. म्हणजे तो 30 वर्षापर्यंत जेलमध्ये त्याला शिक्षा मिळाली. तो टॉर्ट हुशारही होता खूप. त्यानं जेलमध्ये असूनच, म्हणजे जेलमध्ये जेव्हा राहत होता त्या जेलमध्ये असतानाच त्यानं कम्प्युटर सायन्सची डिग्री देखील घेतली. जेलमध्ये असतानाच अभ्यास करून त्यानं डिग्रीही प्राप्त केली. जसा जसा तो जेलमधनं बाहेर पडला, जेलमधनं बाहेर पडल्यानंतर त्यानं सगळ्यात पहिला तरी एका ग्राफिक्स कंपनीमध्ये जॉब सुरू केला. कम्प्युटर सायन्सची डिग्री घेतल्यामुळं तो जॉब करण्यासाठी एका ग्राफिक्स कंपनीमध्ये जॉब त्यानं सुरू केला. थोड्या टाईमनंतर त्याने ती जॉब सोडून दिली. थोडे पैसे कमवले आणि त्या पैशानं रिअल इस्टेटचा बिझनेस स्टार्ट केला. आता तो रिअल इस्टेटचा बिझनेस पण कशा प्रकारे त्याने या सगळ्या घटनांना यूज केलं ते तुम्हाला थोड्या वेळात पुढच्या स्टोरीमध्ये कळेलच. त्यानं रिअल इस्टेटचा बिझनेस स्टार्ट केला. बेसिकली त्या रिअल इस्टेटच्या बिझनेसमधनं तो त्याचे सगळे गुन्हे लपवायचं काम करत होता. म्हणजे ऑब्व्हियसली एखाद्याला मारलं तर त्याला ते पुरायचं वगैरे तो काम करत होता. एक दिवस काय झालं, म्हणजे ही स्टोरी नॉर्मली सुरू होती. तो जेलमधून बाहेर आला, तो सुधारला असेल, चांगले जॉब करत होता, जॉब बंद केलाय, आता तो रिअल इस्टेटचं काम चालू केलाय, त्यामुळे ती त्याची नॉर्मल लाईफस्टाईल सुरू होती. तेवढ्याच फ्लोरिडामध्ये एक पोलिसांना एक कॉल आला. त्या कॉलमध्ये असं सांगितलं गेलं की बाबा मी एका मोटरसायकलच्या शॉपमधून बोलतोय आणि मोटरसायकलच्या शॉपमध्ये 4 प्रेत पडलेत, म्हणजे डेड बॉड्या पडलेत 4, चारही जणांना गोळी मारली गेली आहे आणि तुम्ही लवकर या. पोलीस जसं तिथं पोहोचतात, बाय the way ते मी सुरुवातीला जे मी तुम्हाला 7 सांगितलो ते सोडून हे 4 होते बरं का, 4 आणि आता मी पुढे जे सांगणार ते सोडून आहेत. ते पोलीस इथं आल्यानंतर पोलीस जेव्हा चौकशी करतात तेव्हा त्यांना असं काही महत्वाचं असं काही हाताला लागत नाही. थोडं दिवस निघून जातात. 2 वर्षानंतर त्यांना काही रिझल्ट मिळत नाही पोलिसांना, ते 4 लोक कोण होती, त्यांना कसं मारलं गेलं वगैरे वगैरे. पण 2 वर्षानंतर परत एक कॉल येतो पोलिसांना आणि पोलिसांना असं सांगितलं जातं की माझे एक मित्र आहे आणि त्याची एक बायको आहे, म्हणजे एक न्यूली मॅरिड कपल आहे आणि ते गेले काही दिवस झालं बेपत्ता आहेत. फोन देखील करण्याचा प्रयत्न केला पण फोन देखील ते उचलत नाही आहेत. नंतर स्विच ऑफ झाला फोन आणि ते कुठं आहेत ते कुणालाही माहीत नाही आहे. पण जसं पोलिसांना कळतं तसं पोलीस यावेळी बेसिकली गुडलक असं होतं की त्यातल्या एकाचा फोन नंबर ट्रॅक केला जातो आणि ट्रॅक करून लोकेशनवरती पोलीस तिथं पोहोचते. पोहोचल्यानंतर तिथं त्या न्यूली मॅरिड कपलमधली जी मुलगी असते, म्हणजे जी लेडीज असते, तिला एका साखळीमध्ये बांधलेलं असतं. पोलीस तिथं पोहोचल्या पोहोचल्या तिला त्या साखळीतून सोडवतात, तिला थोडंसं नॉर्मल होऊ देतात आणि then तिला विचारतात की झालेलं काय. तेव्हा ती जे सांगते ते खरोखर खूप भयानक होतं.
ती जी लेडीज होती, न्यूली मॅरिड होतं कपल ते, तिच्या डोळ्यासमोर तिच्या नवऱ्याला गोळी मारली गेली होती आणि गोळी मारायच्या अगोदर तिच्या नवऱ्यासमोर त्या लेडीजवरती अत्याचार करण्यात आला होता. एवढंच काय, तर ते जे लोकेशनचं जे ठिकाण होतं, आता कोण मारलंय कसं मारलंय ते अजून कोणाला माहिती नाही, पण ते जे लोकेशनचं ठिकाण होतं ते ठिकाण होतं त्या टॉर्टच्या जमिनीचं, म्हणजे ते जे प्लेस होतं ते टॉर्टचं होतं. बेसिकली पोलिसांना शक येतो, पोलीस लगे त्या टॉर्टला शोधतात, त्यांना लगे कळतं की 15 वर्षाचा असतानाच त्यांना असं असं केलं होतं, त्याला जेल झाली होती, त्यामुळे हा गुन्हेगार आहे. तर लगे लागलीच अटकही होते. अटक झाल्यानंतर तो सांगतो की बाबा डेड बॉडी कुठे आहे, तर डेड बॉडी त्याच्या घरी असते. त्या न्यूली मॅरिड कपलचा जो नवरा असतो त्याची बॉडी त्या टॉर्टच्या घरी सापडते. तो कबूल करतो की हा मी त्याला मारलंय, त्या 4 लोकांनाही मीच मारलंय. इथंपर्यंत ठीक होतं, पण ज्यावेळी घराची झडती घेतली जाते त्यावेळी पोलिसांना एक लॅपटॉप मिळतो आणि त्या लॅपटॉपमध्ये Amazon साईटवरती ऑर्डर लिस्टमध्ये सगळ्या शस्त्रांची ऑर्डर असते. मग ते चाकू असेल किंवा खोरं असेल, साखळी असेल, कटर असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे लहान मोठे कोयते असतील, चाकू असतील. ह्याच्या पुढे जाऊन जेव्हा त्या प्रोडक्टचं रिव्ह्यू सेक्शन पोलीस चेक करतात तेव्हा ते थक्क राहतात. म्हणजे मी जसं तुम्हाला सांगितलं की एखाद्या फावड्याची म्हणजे खोऱ्याचा रिव्ह्यू तो असा लिहितो की खूप कामाची गोष्ट आहे, गाडीत कायम ठेवा, बॉडी पुरायला कमी वेळ लागेल. म्हणजे विचार करा, एखाद्या चाकूबद्दल तो लिहितो की बाबा चाकूने एखाद्याला संपवणं म्हणजे बेसिकली तो कृत्य करायचा, हत्या करायचा आणि त्याबद्दल त्या रिव्ह्यू मध्ये लिहायचा. म्हणजे किती सायकॉटिक पर्सन असेल विचार करा की अशी लोक देखील आपल्या इथं म्हणजे एक्झिस्ट करतात, हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मग पोलिसांना जेव्हा कळतात गोष्टी किंवा सगळ्या रिव्ह्यू वगैरे बघितल्यानंतर त्याला चौकशीसाठी बोलवलं जातं, तेव्हा तो सगळं कबूल करतो की हो. आणि ऑब्व्हियसली तो न्यूजपेपरला त्या सगळ्या गोष्टी सांगितलेला असतो. मग न्यूजपेपरच्या गोष्टी आणि त्याच्या रिव्ह्यूमधल्या गोष्टी ह्या जेव्हा मॅच केल्या जातात तेव्हा ते सगळं सत्य असतं, ते खरं असतं सगळं, हे बाहेर येतं. त्याला 7 उम्रकैद, उम्रकैद म्हणजे तुम्हाला माहीत असेल जन्मठेप, 7 जन्मठेपची शिक्षा मिळते. आणि एकही दिवस पेरोलवर म्हणजे काय, एकही दिवस बाहेर नाही. 7 जन्मठेप म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे, पण सरकारनं त्याला 7 जन्मठेपची शिक्षा दिली आहे, तीही कमीच आहे, कारण एवढ्या लोकांना मारल्यानंतर त्याला काय शिक्षा मिळावी हे देखील विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर आजची गोष्ट अशी होती. अजूनही खूप गोष्टींच्यावरती केस स्टडींवरती आपण व्हिडिओ बनवले, ते तुम्हाला प्लेलिस्टमध्ये मिळतील, तुम्ही प्लेलिस्ट नक्की वाचा. आणि अजून तुम्हाला देखील काही अशा केस स्टडी माहीत असतील त्याच्यावरती आपण इथं व्हिडिओज बनवावा असं तुम्हाला वाटत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बाकी निरोगी राहा, धन्यवाद.